नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 12 मार्चच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे की सर्वजण कलाला टार्गेट करत असतात आणि अद्वैतने तर ठरवलेच असतं की भिन्नतेचा कॉलम पूर्णपणे भरायचा. अशातच कलाला संगीताचा फोन येतो आणि ती खूप मोठ्यामोठ्याने फोनवरती बोलत असते. हे सर्व सरोजला आवडत नाही. सरोज म्हणत असते की बघितलं ना, या मुलीला जराही मॅनर्स नाही आहे, फोनवरती कसं बोलायचं कसं नाही बोलायचं. अद्वैत लगेच हा मुद्दा पकडतो आणि त्याच्या रूममध्ये येतो व भिन्नतेच्या कॉलममध्ये तो मुद्दा लिहितो की खरेला चार माणसामध्ये कसं बोलायचं, फोनवरती कसं वागायचं हे मॅनर्स नाही नसतात. कलाला मात्र खूप राग आलेला असतो. कला म्हणत असते की चांदेकर, हे सगळं तुझं खूप होतं आहे हा. त्यावरती तो बोलत असतो खूप होतं आहे म्हणजे काय, जे खरं आहे तेच मी लिहिलं आहे. उद्या मीटिंगमध्ये माझी मीटिंग वगैरे असली कुठे तुला नेलं तर तू ह्याच भाषेमध्ये बोलणार आहेस का, यामध्ये काय चुकीचं आहे? असं सर्व कला आणि अद्वैत यांच्यामध्ये बोलणं झालेलं आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर येणाऱ्या मालिकांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. आवडल्यास तर लाईकही करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये दर्शवत चला. धन्यवाद.